तुला पडला.
मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवी मला. अनंत
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय मला दाखवा.
तुमच्या पायासाठी गेलो बहुतासी शरण, दयाळा बहुतासी शरण.
दयाळा बहुतासी शरण, दयाळा बहुतासी शरण.
आपापलाले मत स्थापिती परी सांगती खुण, आपापलाले मत.
बाबले मत सागती परी सांगती गुण.
आनंद सख्या जीव लगा मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवी मला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवी मला.
अनंत अनंत बहुमताचे बहुत ग्रंथ पाहिलं शोधून, दयाळा पाहिले शोधून.
दयाळा पाहिलं शोधून, दयाळा पाहिलं शोधून.
वेद वाचता नाही तयाचे संशयात मन, वेद वाच.
वेद वाचता नाही दयाचे संशयात मन.
आनंद सख्या जीव लगा मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
मजा का विसर तुझा पडला, मजा का विसर तुला पडला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवी मला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवे मला.
कोणी म्हणती मूर्ती पूजा करा म्हणती जलमी, दयाळा करा म्हणती जलमी.
दयाळा करा म्हणती जन्मी, दयाळा करा म्हणती जन्मी.
पृथ्वीचे तीर्थ फिरोनी नाही पाहिलं जन्म, पृथ्वी.
दवीचे तीर्थ फिरवणी नाही पाहिले जन्म.
आनंद सख्या जीव लगा मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
ते पुस्तक काढून घ्या, पुस्तक काढून घ्या. मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवी मला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखव मला.
सर्व घटी भरून उरला बोलतात वेद, दयाळा बोलतात वेद.
दयाळा बोलतात वेद, दयाळा बोलतात वेद.
बापूजीचा दरड भरोसा ध्याई आनंद,
बाबूजी साधारण भरोसा द्याई आनंद.
त्या जीवलगा मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
मजा का विसर तुला पडला, मजा का विसर तुला पडला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवी मला.
अनंत जन्म गेले, अनंत जन्म गेले, आता तरी पाय दाखवे मला.
हो महाराज की जय.